आपल्या लेखणीने आणि भाषणाने समोरच्या व्यक्तीच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील वाघ्या मुरळी कलावंतांना न्याय मिळवून देण्यासाठी शासन दरबारी सतत पाठपुरावा करणारे भोर तालुक्यातील शिवमल्हार गडचे महंत प्राध्यापक मार्तंड साठेसर यांच्या अभिष्टचिंतन दिवसाचं औचित्य साधून विविध प्रकारच्या सामाजिक कार्यक्रमांनी मोठ्या उत्साहात अभिष्टचिंतन दिवस साजरा करण्यात आलाय. वाघ्या मुरळी परिषद लोक कलावंत प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने शिवमल्हारगड भोर येथे महंत प्राध्यापक मार्तंड साठेसर यांच्या हस्ते मार्तंड देवस्थानाचे अध्यक्ष मंगेश घोणे आणि विद्याताई घोणे यांना शिवमल्हार समाजभूषण जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित केलाय. शिवाजी देशमुख यांच्या माता पित्यांना मरणोत्तर आदर्श माता पिता समाजभूषण जीवनगौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आलाय. संपूर्ण दिवसभर मल्हार गडावरती संपूर्ण महाराष्ट्रामधून आलेल्या वाघ्या मुरळी पार्ट्यांनी कुलधर्म कुलाचार पद्धतीने जागरण गोंधळ कार्यक्रम केलाय. यावेळी आमदार संतोष बांगर यांचे प्रतिनिधी दौलत सावळे, रामचंद्र वाघे, खापरखेडा, हिंगोली येथून आलेले पदाधिकारी, कार्यकर्ते, सदस्य यांचाही सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचं आयोजन वाघ्या मुरळी परिषद संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक मार्तंड साठे सर आणि भोर तालुका अध्यक्ष किशोर चव्हाण यांनी केले होते. ज्योती जाधव, Pune vaibhav News, Bhor.